हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खरं तर मी क्वेश्चन आन्सर ठेवलेला आहे. मी आता तुम्हाला आधी सांगायला पाहिजे होतं की मी क्वेश्चन आन्सर व्हिडिओ घेणार आहे. तुम्ही तुमचे क्वेश्चन असतील ते विचारा माझ्याविषयी, कारण की खूप जणांना माझ्याविषयी प्रश्न पडत आहेत आणि ते साहजिक आहे. कारण ज्यावेळी आपण एखाद्याला ओळखून घेतो ना त्यावेळेस आपल्याला त्याच्याविषयी खूप कुतूहल वाटत असतं की असं तसं प्रश्न पडत राहतात. तर ठीक आहे म्हटलं चला काहींच्या कमेंटचे आपण उत्तर देऊया, कारण की आज थोडं रिलॅक्स बसले होते, तसं तर काम खूप आहे पण बसले होते तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया. तर जो ड्रेस मी साडीचा घागरा आमच्या जिंकूसाठी शिवला होता तुम्ही बघितला होता, तर तो घागऱ्याचा फोटो मी टाकला होता आता ह्याला, त्यावरती खूप जणांच्या गोड कमेंट आले की खूप छान आहे, मग काहींच्या आल्या की बकवास आहे वगैरे असं. तर आता घागरा तर प्रॉपर तुम्ही बघितला, जर तो फोटो ना चांगल्या कॅमेऱ्यातून काढला असता, चांगल्या तीस चाळीस हजाराच्या मोबाईलमधून काढला असता, आयफोनचं तर विसरून जा, काढला असता तरी तो तुम्हाला आवडला असता आणि त्याचं तुम्ही भरभरून कौतुक केलं असतं. पण तो फोटो काढलेला एकदम क्लॅरिटी नसलेला मोबाईलमधून, आता आपला जसं आहे रिअल तसंसुद्धा त्या मोबाईलमध्ये दिसत नाही, त्याच्या दहा पटीनं आपण डार्क जुन्या काळातल्यासारखे एकदम जुनाट फोटो दिसतात. आता ह्यामध्ये त्या आपलीही चूक नाही, मोबाईलची चूक नाही, पण मेहनत म्हणजे जो स्कर्ट आहे तोच कुठं फिनिशिंग बिघडलं आहे का, कुठं प्रॉपर व्यवस्थित नाही बसला आहे का, ह्या हे जर झालं असतं तर तुम्ही मला जशी कमेंट केली असती तर चाललं असतं असं माझं म्हणणं आहे. तसं मला त्यांना कुणालाही काही वाईट बोलायचं नाही आहे, पण मेहनत बघा, कारण की मेहनत किती लागते त्याच्यामध्ये, कारण मी तुम्हाला माहितीच आहे माझा क्लाससुद्धा झालेला नाही आहे. तर ठीक आहे, कुणाला आवडलं कुणाला नाही आवडलं चालतं. आता काय आम्ही आयफोन घेण्यासारखी माणसं नाही, आमची परिस्थिती बेताचीच आहे आणि अंथरू आथरून आपलं बघून ना पाय पसरावेत असं मला तर वाटतं. आता मला थोडं व्हिडिओ एडिटिंगसाठी थोडा चांगला मोबाईल पाहिजे, पण तेही मी हळूहळू घेईन की लगेच नाही. आता ह्याच्यामध्ये पण माझा थोडा बरा आहे, पण त्यांचा मोबाईल जरा जास्तच जुना आहे किंवा एवढा काही चांगला नाही, त्यामुळे मग त्यांच्या मोबाईलमध्ये थोडेसे डाऊन फोटो येतात, पण ठीक आहे. तर गावाकडे सर्वांनाच खूप आवडला तो ड्रेस. ते पोचले होते मंगळवारी चार वाजता घरी पोचले. लगेचच आमच्या तिथं लग्नच होतं, म्हणजे माझ्या चुलत कुणाचं तरी होतं, शेजारचंच होतं वाटतं. तर त्यामध्ये त्या मुलीनं घातला तो ड्रेस घागरा, तर सर्वांना इतका आवडला. मुळात हे गेल्यामुळं ते झोपून गेले, तर आमच्या सासूबाईंनी स्वतःहून कॉल केला मला माझं कौतुक करण्यासाठी की खूप छान दिसतो ड्रेस, जो तो दुकानातून मोठीसाठी आम्ही दुकानातून घेतला होता आणि बारकीला मी शिवला होता. तर मोठीचा एवढा जास्त कुणाला आवडला नाही, सगळे म्हणायला लागले एवढा काही खास नाही, पण तू शिवलेला जा जास्त छान आहे असं सासूबाई स्वतः कॉल करून मला म्हणाल्या. कारण त्या सहजासहजी कौतुक करत नाही, माझं तर पहिल्यांदाच केलं आहे त्यांनी कौतुक, असं मी म्हणजे म्हणेन की पहिल्यांदाच केलं आहे, नाहीतर उगाचच असतं, जाऊ द्या, त्या पर्सनल विषय असतो ते, उगाचच एक आपल्या माणसांविषयी नसतं बोलायचं. पण ते सहजासहजी कौतुक करत नाही. आणि त्यांनी पहिल्यांदा माझं इतकं भरभरून कौतुक केलं. ज्या मी हेअर क्लिपा वगैरे दिल्या होत्या ना, त्यावरती सुद्धा म्हटलं की तू बनवलं हे, तुला असलं पण येतं. आणि मी पॅन्ट पण माझ्या जुन्या जुने टी शर्ट होते ना, त्याच्या पॅन्टी पण बनवून मुलींसाठी दिल्या होत्या, कारण की ते शेट टी शर्ट माझे होते मुलींचे, मग त्या पॅन्टीसुद्धा मुलींना छान दिसल्या असत्या, म्हणून मग मी जुने सगळे कपड्यातले काढले, त्याच्या पॅन्टी शिवल्या आणि दिल्या. तर त्या म्हणत होत्या तू पॅन्टी शिवल्यात असं, म्हणजे खूप आश्चर्याने बघत होत्या आणि त्यांना खरंच खूप आवडलं. त्यामुळे मला कुणाला आवडलं कुणाला नाही आवडलं ह्यापेक्षा ना माझ्या घरच्यांना म्हणजे मेन माणसाला आवडलं हे मला जास्त छान वाटतं. त्यांनी भरभरून माझं कौतुक केलं, तर म्हटलं चला व्हिडिओमध्ये त्यांच्याविषयी पण आपण थोडंसं बोलूया. तर हा झाला माझा पर म पहिला क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन असं तुमचा सगळ्यांचा कमेंट येत होता की आक्का कोण आहे नेमकं, तुझं सविस्तर नातं सांग. तर मी किती वेळा सांगू तुम्हाला अक्का माझी कोण आहे, तर भरपूर वेळा सांगितले तरीही कमेंट येतात. तर आता मी एकदम फुडून फुडून सांगते तुम्हाला. तर माझ्या सासूबाई आणि त्यांची जाव म्हणजे जावा जावा सख्या जावा, त्यांच्या म्हणजे माझ्या चुलत सासूबाईंच्या मुलाची मुलगी आहे, म्हणजे माझ्या चुलत जाऊबाईंची मुलगी आहे ती. ते वेगळे राहतात रानात, सगळ्यांचीच वेगळी वेगळी घरं आहे ती. तसं तर माझ्या म्हणजे ह्यांना जवळ सहा का काय चुलते आहेत, त्यातल्या मी एवढं सगळ्यांना ओळखत नाही, दोन तीन जणांनाच ओळखते त्यांच्या चुलत्यांना. त्यापैकी सानिकाचे आजोबा एक आहेत, म्हणजे माझे जसे सासरे आहेत तसेच ते आहेत, पण ते आमच्या क्लोज आहेत. सानिकाचे घर आहे ना ते तेवढं आमच्या क्लोज आहे, क्लोज म्हणजे जवळ राहतात पण वेगळं आहे त्यांचं. आणि आता तर सानिकाचे आईवडील रानात राहतात, त्यामुळे त्यांचा वेगळं पडतंय, आमचं वेगळं पडतंय. त्या म्हणजे सख्या जाऊबाईची मुलगी नाही आहे. सगळ्यांना असं वाटतं की सख्या जावाची मुलगी आहे मग कॉलेजसाठी इथंच का नाही ठेवून घेतली, असं बरेच कमेंट येत होत्या. तर म्हटलं तुम्हाला हा विषय क्लिअर करावा, कारण प्रत्येक गोष्ट क्लिअर असलेली बरं असतं. तर मी मा ती माझी सख्या जाऊबाईंची मुलगी नाही आहे, चुलत आहे. आणि त्यांचं आमचं एवढं काय म्हणजे क्लोज नाही आहे की त्यांच्या मुलीचे डिसिजन आम्ही घ्यावेत, म्हणजे क्लोज आहे असं क्लोज नाही म्हणता येणार नाही, पण मला असं वाटतं पर्सनल की ज्याच्या त्याच्या लेकरांचे डिसिजन ज्या त्या आईवडिलांनी घ्यायला पाहिजेत, आपण कोण डिसिजन घेणार आहे. तसं तर त्यांनी आकाला इथं ठेवलं असतं तर मला फारच आवडलं असतं, कारण ती होती तेव्हा मला मस्त म्हणजे करमत पण होतं आणि तिच्यामुळे एकदा तरी दिवसातून मी खळखळून हसत होती, कारण ती खूप इतकी हसायची ना की तिच्याकडे बघूनच आपल्याला हसायचं. आणि काहीतरी आम्ही असा विषय काढायचो बोलत बोलत की आपोआप आम्ही हसायचो, हे तर आमच्याकडे बघून म्हणायचे किती हसते ते असं म्हणजे म्हणायचे. त्यामुळं ती होती तर मला उलटं छानच वाटत होतं. पण असं आपण नाही ठरवू शकत की दुसऱ्यांच्या मुली दुसऱ्यांच्या म्हणजे की दुसऱ्या असं आपण नाही ठरवू शकत की कुठं राहायचं कुठं नाही, त्यामुळे इथं नाही आम्ही ठेवू शकलो. आणि इथलं कॉलेज म्हणजे शिकवतात चांगलंच, पण हिंदीतून शिकवणार ना, तिला पटकन ॲब्झॉर्ब करायला टाईम लागला असता. त्यापेक्षा तिच्या तिच्या मैत्रिणींसोबत तिकडे गावाकडे तिचे एवढे फ्रेंड्स आहेत, आता त्यांनी मैत्री मैत्रिणींनी ठरवलं की कुठं ॲडमिशन घ्यायचं का. जवळच म्हणजे माझ्या सख्या जाऊबाईंची जरी मुलगी असती तरी मी एवढं म्हणजे पडली नसती, कारण की ज्याचा त्याचा डिसिजन ज्या ज्यानं त्यानं घ्यावा की आपल्या मुलाला कुठं शाळेत ठेवायचं कुठं नाही, हा पर प्रत्येकाचा पर्सनल विषय आहे, त्यामुळं आपण असं बोलू नाही शकत. आपल्याला कितीही वाटत असलं की आपल्याजवळ राहावं तरी. तर मी कालच त्यांना म्हणत होती, माझे म्हणजे ज्या छोट्या मुली आहेत ना त्यातल्या एकीला घेऊन या इकडं, म्हणजे कसं रुद्राला पण छान वाटतं आणि घरात कोणी तर असलं ना की बरं वाटतं. तर हा झाला तो विषय की अक्काला मी इथं नाही ठेवून घेऊ शकत, तिचं तिचं पर्सनल आहे, ठीक आहे. तर दुसरा एक क्वेश्चन होता की माझे मिस्टर कुठे जॉब करतात, तर ते मॅकलॉइड्स फार्मा म्हणून कंपनी आहे, तिथे तो तिथे ते ऑफिसर आहेत, चांगल्या पोस्टवरती आहेत. तर एवढा त्यांच्याविषयी सांगायचं होतं की ते फार्मा कंपनीमध्ये ऑफिसर आहे, त्यांची बी फार्म झालेली आहे, त्यामुळं मग ती त्याच्या रिलेटेडच ते जॉब करतात. तर त्यानंतरचं मोस्टली अजून एक कमेंटसारखी येत होती की तू कोल्हापूरची आहे का, तर असं मी कोल्हापूरची नाही, मी सोलापूरची आहे, पण आमची भाषा भाषावरूनच सगळ्यांना वाटते की मी कोल्हापूरची असेल, तर असं काही नाही आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा ते जवळजवळच पडते, जवळपास तिकडचं सगळं सर्वांच्याच भाषा सेम आहेत. आणि मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला कोल्हापूरविषयी सांगितलं होतं, तर ते मी सांगितलं होतं की मी तेल जे वापरते ना ते कोल्हापूरच्या एका काकींकडून घेते, असं मी तुम्हाला बोलता बोलता सांगितलं होतं. तर तुम्हाला असं वाटलं की मी स्वतः कोल्हापूरची आहे, तर असं नाही आहे, मी सोलापूरची आहे. सोलापूर तर म्हणताच येणार नाही, कारण सोलापूरच्या अलीकडच्या बाउंड्रीवर आमचं माळशिरस तिथं अलीकडे गाव पडते, आणि माझं जे आईचं घर आहे ते सातारच्या बाउंड्रीवर, सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा, पण ते बाउंड्री एकदम जवळजवळ आहेत. आमच्या दोन्ही घरातले डिफरन्स अर्ध्या तासात आम्ही पोहोचून जातो, एवढंच कमी आहे. तरी पण जिल्हा लगेच वेगळा झाला आहे, पण जवळपास सेमच भाषा आहे तिकडची सर्वांची. आणि माझी रिअल भाषा जर मी तुम्ही बोलली ना तुम्ही हसून हसून येवाल, कारण आमच्या इकडे जरा जास्तच गावठी बोलतात. मी एवढं गावठी बोलत नाही, कारण व्हिडिओमध्ये बोलायचं म्हटलं की थोडं मॅच्युरिटीनं बोलावं लागतं, नाहीतर मग लोकं भाषेविषयी पण बरेच म्हणजे गैरसमज. तर अजून एक मोस्टली क्वेश्चन सारखाच येतो की तू कसं काय शिकली क्लासशिवाय, कसं काय शिकली, तर मग मी तुम्हाला छोटीशी क्लिप आता इथं देणार आहे पुढे, तर ती बघितली ना तुम्हाला आपोआपच समजेल की मी कशी काय शिकली, कारण मी ही सिक्रेट गोष्ट कुणालाही सांगितली नव्हती. तर म्हटलं चला एवढा कमेंट येत आहे तर ही सिक्रेट गोष्ट एक तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते की मी कसं काय शिकले. अजून एक प्रश्न सारखा येतो की तुला मशीनमधून किती परवडतं, तर तुम्हाला माहीतच आहे माझी शिलाई किती कमी आहे. मला रुद्राचे पप्पा पण ओरडतात की शिलाई वाढव, तू किती कष्ट करते शिलाई वाढव, पण देत नाहीत बायका, कारण की मी पण थोडं जर जास्त म्हटलं ना तरी लगेच बोलतात की इतकं कसं काय, एवढं कसं काय, तेवढं कसं काय, आणि गप्प घरात पण बसू वाटत नाही, वाटतं करावंसं. एका ब्लाऊजच्या मागे दोनशे रुपये जरी पडले तर वाटतं यार दिवसभरात दोनशे रुपये पण भरपूर झाले, असं सुद्धा एका मनाने वाटत राहतं, त्यामुळे <laughs> करावंसं वाटतं. तर असं आहे. आणि अजून बऱ्याच कमेंट येत होत्या की तुझी शिलाई मशीन कोणती आहे, तर उषा जेनोमिन स्टेला स्टिच मशीन आहे. त्याला इंटेन्शन टेबल नाही, सर्वांचे येत आहेत कमेंट घे म्हणून, पण माझं असं चाललं आहे की नवीनच मशीन घ्यावी. आणि छोटी मशीन पडते, याला स्पीड कमी आहे, तर मला वाटते आता चांगली मोठी मशीन घ्यावी. आता आपण एवढं शिकलो आहे, येतं आहे, तर पुढे भविष्यात पण यूज होईल.
One, two, open three, four, two,
शांत राहा बाळा, भविष्यात पण यूज होईलच ना पुढे. तर माझं चाललं आहे की मोठी घ्यावी, तर बघू आता कसं होतंय. तुम्ही पण कमेंट करून सांगा मोठी घेऊ का नको, कारण की आपल्या बजेटनुसार एवढं काय बजेट नाही आहे. त्यामुळं आता यांना जर म्हटले तर ते बोलणार नको राहू दे, जी आहे त्याच्यावरती कर, अजून चांगलं शिक, नंतर घेऊ, असं ते म्हणणार असेल, मला तरी गॅरंटी आहे. त्यामुळं माहीत नाही, बघू आता कसं होतंय ते. आणि मोस्टली अजून एक की कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ टाक, तर व्हिडिओसाठी नवीन चॅनल चालू केला आहे, अर्ध्यांना माहीत झाले, अर्ध्यांना माहीतच नाही अजून. तर नवीन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या अबाउट सेक्शनमध्ये चॅनलच्या मी इंस्टाग्राम आणि माझा नवीन चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून माझा जो चॅनल आहे ना तो सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे अगदी माझ्या भाषेतले व्हिडिओ आहेत, मी काय म्हणते प्रोफेशनल भाषा वापरलेली नाही आहे. मला जसं कळतं तसं तर मला ना खूप असे पार्ट आहेत ब्लाऊजचे, पॅन्टचे, जे की मला माहीतही नाही की त्याला काय म्हणतात, पण आपलं मी माझ्या भाषेनुसार यूज करत असते. तर तर बघा, ही आहे माझी सिक्रेट गोष्ट, मी आज तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर करणार आहे. याआधी मी शेअर नव्हती केली. तर बघा, मी सुरुवात केली नाही त्यावेळेस मला जे जे समजत नव्हतं ते मी माझ्या भाषेमध्ये लिहून ठेवलं आहे. सगळ्यात आधी तर ब्लाऊजची डायग्राम काढली, जसं आपण पीस फोल्ड करतो किंवा रुंदी घ्यायची आणि एक तिरका शी लाईन मारायची, किंवा बघा इथं तुम्हाला इथं सगळं दिसेल की बाहीचंसुद्धा बघा इथं इथे बाहीची उंची घ्यायची, इथं रुंदी घ्यायची, दंडघेर इथं घ्यायचा, असं मी मार्किंग केलं होतं. मग मला ते समजलं, नाहीतर की असंच कुणालाही म्हणजे समजणार नाही पटकन. मी अशी डायग्राम करून घेतली. आणि बघा शिलाईची सुरुवात कशी करायची, पहिल्यांदा पाठीमागील बाजूला असं करायचं, सुरुवातीला डाच घ्यायचा, खांद्याच्या तिथून किती फोल्ड करायचं, कमरेची पट्टी सुरुवातीला पट्टी कापून घ्यायची, किती इंचाची कापायची वगैरे, असं भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आपण कमरपट्टी लावतो ना ती ती किती कापायची वगैरे, ह्या सर्व गोष्टी मी लिहून ठेवल्या होत्या, तेव्हा मला यायला लागलं. तर बघा, मी पहिल्यांदा जो सुरुवात केला ना तो वन टक्स ब्लाऊज मी शिवला होता. सुरुवातीला कट केला होता अस्तरच्या कपड्यावरती. आणि तो बघा जेवढं असं घ्यायचं त्याच्या अर्धं घ्यायचं, जेवढं आलं आहे त्याच्या अर्धं करायचं, म्हणजे गळा रुंदी जर पाच आली तर त्याचं अडीच करायचं. अशा मी छोट्या छोट्या गोष्टींना लिहून ठेवल्या होत्या की कुठून अर्धा इंच सोडायचं. त्यानंतर बघा खालचं तुम्ही जर बघितलं ना बाहीचं, त्यानंतर अस्तरचा ब्लाऊज असेल तर किती मार्जिन सोडायचं, बिना अस्तरचा असेल तर किती सोडायचं, मुंडा असेल तर त्याच्यामध्ये किती ॲड करायचं, त्यानंतर बघा मागचा गळा कसा करायचा, पुढचा डाच कसा द्यायचा, हुक कसं लावायचं, हुकाची पट्टी किती इंचाची पाहिजे, अडीच इंचाची हुकाची पट्टी पाहिजे, मोठी पट्टी कुठल्या साईडला, बारकी पट्टी कुठल्या साईडला, हे सगळं लिहिलं होतं. त्यानंतर मी चार्ट पण घेतले होते, हे सुद्धा मी ऑनलाईनच बघितले होते. कटोरी ब्लाऊजचा चार्ट, ब्लाऊज चार्ट कटिंग. त्यानंतर वन टक्स क्रॉस पट्टीचा मी शिकले. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा पहिल्यांदा क्रॉस वन टक्सचा शिकले, त्याच्यानंतर वन टक्स क्रॉस पट्टीचा शिकले. त्यानंतर लहान मुलींचा कसं करायचं ते घेतलं. त्यानंतर माझं स्वतःच्या ड्रेसची मापं घेतली आणि शिवायला चालू केलं. खूपदा चुका व्हायच्या, कधी मागं पुढं व्हायचं. त्यानंतर बाहीचा चार्ट घेतला, खुल्या भागाकडून किती सोडायचं, बाहीची उंची किती असल्यावर हे घेतलं. त्यानंतर मग सुरुवात केली शिवायला आणि मग ह्याची त्याची मापं लिहून घेणं. त्यानंतर बघा सिगारेट पॅन्ट कशी शिकली. सिगारेट पॅन्टीला सुद्धा सेम अशा प्रकारे लिहून ठेवलं कुठं काय करायचं. आता हे धोती पॅन्टचं आहे बघा, डायग्रॅम काढली धोती पॅन्टची, आसन कुठल्या साईडला घ्यायचं, नंतर मोहरी कुठे टाकायची, छोटा कट कुठून द्यायचा, फोल्ड करायचा कुठून चालू करायचं, हे सगळं मी छोट्या छोट्या गोष्टी लिहून घेतल्या आणि तेव्हा कुठं मला त्या गोष्टी जमायला लागल्या. त्यानंतर मग ह्याची मापं घे, त्याची मापं घे, ती लिहून ठेव, ह्याला काय म्हणतात ते लिह. आणि मग असंच हळूहळू मापं वगैरे घ्यायला शिक, अंगावरून मापं कशी घ्यायची हे सगळं शिकले आणि म्हणून मला यायला लागलं. कष्ट मी खूप केले, तुम्हालाही कष्ट करावे लागतील. तर हा होता आजचा एकदम छोटासा ब्लॉग. तर कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.